प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला आवाजमध्ये स्वागत आहे. आपण पाहत आहोत देशाचे निकाल समोर येत आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे निकाल देखील सो समोर येत आहेत. मोठी चुरस जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी भाजपची india अलायन्स जी आहे ती पिछाडीवर फेकलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वीसच्या आत जे आहे ते india अलायन्सच्या सीटा येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीने कुठेतरी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर बातचीत करण्यासाठी आपला आवाजचे मुख्य संपादक तथा राजकीय विश्लेषक atulpardeshi सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत जर आपण पाहिलं तर जे एक्झिट पोल जो सांगण्यात आला होता कुठेतरी त्याच्या विरुद्ध निकाल लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या जो चारशे पारचा, तीनशे पार, साडेतीनशे पारचा नारा दिला होता ते कुठेतरी उलट चित्र दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवारांना या ठिकाणी मोठा फटका पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे अजित पवार तर डुबलेच, पण सोबत भाजपला घेऊन डुबताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी बार्गेनिंगमध्ये देखील अजित पवार कमी पडलेले आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे संपूर्ण राष्ट्रवादी घेऊन गेले, ते चिन्ह त्यांच्याकडे होतं, फक्त चारच सीटा त्यांनी लढवल्या. आणि ह्याच्यात जर आपण पाहिलं तर कुठेतरी अजित दादांचा सुपडा साफ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त सुनील तटकरेंची जी रायगडची जागा आहे त्या ठिकाणी सुनील तटकरे हे आघाडीवर आहे. बाकी तीन जागा ज्या आहेत म्हणजे अमोल कोल्हेंची असेल आणि जी सगळ्यात प्रतिष्ठेची जागा जी होती अजित पवारांच्या नेतृत्वात ती म्हणजे सुप्रिया सुळेंना त्यांना कुठेतरी पराभव करायचं होतं. सुनेत्रा पवारांना त्यांनी मैदानात उतरवलं होतं. पवार विरुद्ध पवार अशी ही लढत होती. कसं पाहता एकंदरीत, म्हणजे जर आपण बारामती आणि शिरूर पाहिलं तर या ठिकाणी जे चार अजित दादांची सीट आहे त्याच्यातले दोन सीटा जे आहेत ते पुणे जिल्ह्यातूनच आहे. या दोन सीटांवर तुमचं काय मत आहे?
मी पहिल्यांदा येतो बारामती लोकसभेवरती. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे ज्या विद्यमान खासदार होत्या त्यांच्या समोर उमेदवार कोण द्यायचा, कारण राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतरचा हा प्रश्न होता.
बरोबर
एकंदरीत तिथे त्यांच्याकडे पर्याय होते, म्हणजे माझ्या हिशोबाने जो सर्वोत्तम पर्याय होता ज्यांचा पराभव झाला परभणीमधून ते म्हणजे महादेव जानकर.
बरोबर महादेव जानकर
महादेव जानकरने दोन हजार एकोणीसला बारामती लोकसभा मतदारसंघातून जवळपास चार लाख एकावन्न हजार मतं मिळवून सुप्रिया सुळे यांना चांगली त्या ठिकाणी लढत दिली होती. आत्ता जर का अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंच्या समोर मतदार त्या ठिकाणी उमेदवारी जर का महादेव जानकरांना दिली असती तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जो महादेव जानकरांचा समाज मोठा आहे तर त्यांना त्याचा फायदा होऊ शकला असता. परंतु मला वाटतं की कदाचित भारतीय जनता पार्टीचा तो आग्रह असेल की अजितदादांनी उमेदवारी घरातूनच द्यावी म्हणून की काय अजितदादांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना ह्या उमेदवारीच्या रिंगणात उतरवलं. खरं तर सुनेत्रा पवार यांचं राजकीय किंवा आपण जर का सामाजिक किंवा शैक्षणिक याच्यात आपण पाहिलं असेल, पण राजकारणामध्ये त्यांना खूप आपण काही कुठल्या व्यासपीठावरती कधी पाहिलेलं नव्हतं, परंतु ही त्यांच्यावरती जबाबदारी पडली, त्या निवडणुकीत उभ्या राहिल्या.
कमी पाहिलंय. बरोबर
चित्र स्पष्ट होतं की सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित होईल, कारण शरद पवार यांची असणारी ही सहानुभूती होती.
त्या ठिकाणी त्याचा विजय दिसत होता. अजित पवारांनी ज्या दिवशी सुनेत्रा पवारांचं नाव दिलं, ज्या पद्धतीने पुरंदरचे विजय बापू शिवतारे जे माजी मंत्री आहेत त्यांनी जो तांडव केलं, जे नंतर त्यांनी सगळ्या गोष्टी परत सावरल्या, परंतु तोपर्यंत बरीचशी वेळ ही अजितदादांच्या हातातून निघून गेलेली होती.
त्यांनी देखील बंड केला होता. ते पुलाखालनं पाणी वाहून गेलं त्यावेळेपर्यंत,
आणि एकंदरीत आपण जर विचार केला की सुप्रिया सुळे यांच्या समोर भारतीय जनता पार्टीला सुनेत्रा पवार यांच्यासारखा उमेदवार का देऊसं वाटला? जर तसा उमेदवार दिला तर जे शरद पवार संपूर्ण राज्यभरात किंवा देशभरात प्रचारासाठी फिरतील ते जास्त फिरायला नको, ते कुठेतरी बारामतीवरती त्यांनी फोकस केला पाहिजे.
म्हणजे शरद पवारांना बारामतीतच अडकून ठेवायचं.
रोखण्यासाठी रोखण्यासाठी खरं तर ही सगळी धडपड होती असं माझं स्पष्ट मत आहे.
हा,
या धडपडीतूनच कदाचित त्या ठिकाणी ते उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणून आपल्याला बारामतीमध्ये सून विरुद्ध मुलगी, ननंद विरुद्ध भावजाई, पवार विरुद्ध पवार, अजित पवार विरुद्ध शरद पवार या सगळ्या घडामोडी आपल्याला बारामतीमध्ये पाहायला मिळालं. म्हणूनच देशाचं लक्ष या लोकसभेकडे लागलेलं होतं, ती म्हणजे बारामती लोकसभा. परंतु निकाल आधी स्पष्ट होता की सुप्रिया सुळे या ठिकाणाहून जवळपास निश्चित होतील, कारण अजित पवार यांची त्या ठिकाणची असणारी पकड किती मोठी असली, त्यांनी किती विकास केलेला असला तरी आपण पाहतोय की शरद पवारांचं आत्ताचं वय आणि त्यांचं राजकारण म्हणजे शरद पवारांनीच अजित पवारांना राजकारणात आणलेलं आहे. त्यांना आमदार केले, अनेक पदं दिली, त्यांना मंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, परंतु सुप्रिया सुळे यांना ते पाडू शकतील किंवा आव्हान देऊ शकतील अशी परिस्थिती मात्र बारामतीमध्ये नव्हती. त्यामुळे आत्ताच्या तारखेला बारामतीकरांनी लोकसभेला सुप्रिया सुळेंना निवडले, कदाचित विधानसभेला अजितदादा जो उमेदवार देतील, कदाचित अजितदादा असतील किंवा अजून त्यांच्या घरातून दुसरा कोणी उमेदवार असेल तर त्याला संधी देऊ शकतील.
बरोबर बरोबर. आणि अजित पवारांनी देखील स्टेटमेंट केलं होतं की तुम्ही सुनेत्रा पवारांना निवडून द्या आणि जर तसं दिलं नाही तर मला विधानसभेच्या बाबतीत वेगळा विचार करावा लागू शकतो. आता जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवारांचा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.